उल्हासनगरमध्ये धर्मांतर विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. विश्व हिंदू परिषद यांच्या माध्यमातून उल्हासनगर कॅम्प पाच येथील समतानगर परिसरातून हिंदू जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी उल्हासनगरमध्ये उघडकीस आलेल्या कथित धर्मांतराच्या घटनेनंतर उल्हासनगरातील हिंदू समाज आक्रमक झाला आहे. हिंदू मुलींचं मुस्लिम धर्मात जबरदस्तीने धर्मांतरण केल्याची तक्रार उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात मुलीच्या पालकांनी दाखल केली होती. त्यानुसार धर्मांतरण प्रकरणी दहा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. तर हे धर्मांतरण जबरदस्तीने केल्याचा आरोप मुलीच्या पालकांनी केल्याने उल्हासनगरमधील विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाज आक्रमक झाला आहे. कथित लव जिहाद व धर्मांतरण प्रकरणाच्या विरोधात उल्हासनगर कॅम्प पाच मधील समतानगर परिसरातून कैलास कॉलनी मार्गे उल्हासनगर तहसील कार्यालयापर्यंत भव्य हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. यामध्ये मोठ्या संख्येने तरुण तरुणी व हिंदू बांधव भगिनी सहभागी झाले आहेत. यावेळी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. येथून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अजय दुधाणे यांनी. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
का हो साहेब, ती रस्सी कशाला लावली ती? सगळ्यांसाठी ती रस्सी असते का? सगळ्यांसाठीच लावता?
विकास विकास.
त्या टायमाला ए थांब रे, आवाज बंद करा. टार्गेट दिलं तर तेवढं नियोजनाच्या आम्ही तयार करतो, पन्नास, शंभर, पाचशे. त्याच्यानंतर रिॲक्शन. आता काय मुलींनी मस्जिद बनवणं तिला परवानगी मिळते काय? एका घरामध्ये ताई, आपल्या एका मॅडम, एका घरामध्ये मस्जिद आहे अशी परवानगी आहे, तो कायदा मला दाखवा, ते कलम दाखवा मला. संरक्षणाखाली तुम्ही आतापर्यंत का काढली नाही याचं मला स्पष्टीकरण द्या. मी एक लोकप्रतिनिधी आमदार आहे, मला विचारण्याचा अधिकार आहे. म्हणून त्या एका घरात, आता कुठल्याही हिंदूच्या घरी तो मोठा मंदिर बांधू शकत नाही, कारण त्या घरामध्ये मस्जिद आहे, मुलांना तिथे आणलं जातं, धर्मांतर केलं जातं. ह्याबद्दलची राजरोसपणे ती तक्रार पोलिसांकडे आहे. पोलिसांचं काम पोलीस करतील, पण आपण प्रशासन म्हणून, महसूल प्रशासन म्हणून अशा पद्धतीची अतिक्रमणं आतापर्यंत का काढली नाही आणि त्याच्या मागची कारणं काय?
आहे का असं काय ॲप्लिकेशन आपल्याकडे आलंय का? तालुका जो आहे तो पूर्णपणे महानगरपालिका एरिया आहे तो. आणि अ, माझ्याकडे ॲप्लिकेशन असतं तर मग मी महापालिकेला विचारून आपण त्याच्यावर कारवाई केली असती.
नाही, पण अतिक्रमण अतिक्रमण मॅडम महापालिकेचं असेल, तुमच्या हद्दीत येणारं ते अतिक्रमण आहे आणि तुमच्या हद्दीत असले ती महापालिका आहे.
तर आता मी चेक करते सर ते. जी. बरोबर. हो, म्हणजे माझा पूर्ण तालुकाच महानगर.
दहा वर्ष ताई मॅडम, मी आमदार नाही, माझ्या घरात मुख्यमंत्री राहिलेले आहेत, माझे वडील जास्त काळ महसूल मंत्री होते.
नाही आहे सर, तुम्हाला माहिती आहे सगळं. हो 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 सर. सर माहिती आहे.
तुम्ही अगर मला असं सांगायला लागला तर म्हणून मला महापालिकाच्या माध्यमातून हे अतिक्रमण वेळेत कधी काढणार ह्याचं उत्तर तुम्हाला मला वेळेत उद्या तरी मला द्यायला लागेल.
नाही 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 नाही, फक्त मला निवेदन आम्ही करतो सर ती कारवाई. बरं, देते सर, सांगते आपल्याला.
मला एक तारीख ठरवा. पोलीस प्रशासनाशी आम्ही बोलतो, पोलीस तुम्हाला प्रोटेक्शन देईल.
हो, येस
पोलीस प्रोटेक्शन देत नसेल तर आम्ही गृहमंत्री फडणवीस साहेबांशी बोलतो आणि मला ते तिकडलं अतिक्रमण काढून पाहिजे.
येस, मी महानगरपालिका आणि पोलीस यांच्याशी कॉर्डिनेट करून मी आपल्याला सर हे करते, सांगते आपल्याला.
हा, मला माहिती द्यायची, ती तारीख द्यायची, त्या तारखेवर ते अतिक्रमण निघालं पाहिजे.
येस, सांगते सर. येस.
आणि हे उर्वरित जे अतिक्रमण आहे, जे सगळ्या महसूलच्या जमिनीवर सर्रास पद्धतीने अतिक्रमण होत आहे, ज्या तुमच्या हक्काच्या जमिनी आहेत त्याच्यावर तुम्ही अतिक्रमण होत असताना तुम्ही कसं पाहताय?
आता सर हा पूर्ण म्हणजे जे आपली उल्हासनगर आहे ते प्रांतिक सरकारची जागा आहे पूर्ण. काही लोकांची घरांची पण अतिक्रमण आहेत, म्हणजे अगदी खूप प्रमाणात.
ती हिंदूंची झाली ना, हिंदूंची तोडायला काही मॅडम तुम्ही दहा मिनिटात जाणार
नाही नाही नाही, मी तसे आम्ही पण आपण ह्याच्यातले काही नाही, असा विषय नाही.
आणि ज्या मुसलमानांची असतात तेव्हा तुम्ही चार वेळा विचार करा.
नाही सर.
उदाहरण, आज इथे उल्हासनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू आज रस्त्यावर उतरलेला आहे, समाज उतरलेला आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीने हा मोर्चा निघालेला आहे. आम्ही सातत्याने मागणी करतोय की हिंदूंवर होणारा अत्याचार हा थांबवा. इथे आमची दृष्टी चौधरी नावाची जी बहीण आहे, तिची ही आई आहे, तिचे वडील आहे, तिचे भाऊ आहेत, तिला या जिहादानी उचलून घेऊन गेले. लव जिहादचं हे प्रकरण आहे आणि आज ती त्यांच्या ताब्यात आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये हिंदू समाजाने जागृत राहिलं पाहिजे, हिंदू समाजाने आवाज उचलला पाहिजे. सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे. गृहमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मुख्यमंत्री पण एक कडवट हिंदुत्ववादी आहेत. म्हणून ह्या सरकारच्या काळात ह्या कुठल्याही गोष्टी सहन होणार नाही. जो जो अधिकारी या अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीजला मदत करतोय त्या सगळ्यांची माहिती आमच्याकडे आहे. आम्ही गृहमंत्री फडणवीस साहेब साहेबांना भेटून त्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणं होण्याची आम्ही मागणी करणार आहोत.
सर, महाराष्ट्रात अनेक लव जिहाद
या मुलीला परत आणण्यासाठी काय प्रयत्न आपल्याकडनं केले जात आहेत?
जे प्रयत्न होतील ते तुम्हाला मी जाहीर सांगू शकत नाही, कारण का आज ती त्यांच्या ताब्यात आहेत. मला माझ्या बहिणीची सुरक्षिततेची काळजी आहे, पण तुम्हाला जे प्रयत्न होतील ते तुम्हाला तुमच्या डोळ्यातून कृतीतून दिसतील.
सर, लव जिहादची प्रकरणं अनेक घडतायत, मात्र पोलीस स्टेशन.
आता हा तपास एटीएस कडे गेला आहे सर. दहशतवादी कारवाई होण्याची शक्यता यामध्ये वर्तवली जाते. एटीएस कडे तपास वर्ग झाला आहे.
जाऊन दे नाही, आमचं काम आहे समाजाला जागृत करणं. आज एक आमची बहीण गेली, असे शंभर प्रत्येक घराघरामध्ये अगर असं व्हायला सुरू झालं हां तर मग हिंदू समाजाची संख्या त्या लोकांना कमी करायची आहे, ह्या लोकांना ह्या राष्ट्राला इस्लाम राष्ट्रच बनवायचं आहे आणि त्या मार्गावरही लोक सगळ्या गोष्टी करतायत. या उल्हासनगरच्या काही घरांमध्ये चाळीस चाळीस बांगलादेशी रोहिंगे येऊन राहत आहेत, पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार नाही.
उद्या ते सगळेजण त्यांना आधार कार्ड कोण देत आहे, त्यांना पाणी कोण पुरवत आहे, कोणाच्या संरक्षणाखाली ते लोक राहत आहेत, या सगळ्यावर पोलिसांनी कारवाई योग्य वेळी करावी. नाहीतर मग त्या पोलिसांना अगर जमत नसेल, काही गोष्टीची अडचण असेल तर मग हिंदू समाज त्याच्याबद्दल विचार करेल.
सर, नाशिकमध्ये काल हिंदू समाज रस्त्यावर उतरला होता, मात्र दुसरीकडून दगडफेक करण्यात आलेली आहे. त्यांना कसं तुम्ही आवाहन कराल, नेमकं काय हे कराल?
नाही, दगड फक्त हिंदू समाजाने का सहन करावं हा मला पहिला प्रश्न आहे. सर्व धर्म समभावचा ठेका हा काय हिंदू समाजानेच घेतलेला नाही आहे. आम्ही अगर आमच्या मागण्यांसाठी सकल हिंदू समाज अगर मोर्चा काढत असेल, एकत्र येत असेल तर या जिहाद्यांना मिरच्या लागण्याचं काहीच कारण नाही. तुमच्या मोर्चांचे तुमचे जेव्हा मोर्चे निघतात, तुमच्या जेव्हा ईद आणि मोहरमच्या मिरवणुका निघतात तेव्हा आमचा एक तरी हिंदू जाऊन दगड मारतो का? आमचा एक तरी हिंदू त्याच्यावर अडचण आणतो का? अशी एक तरी घटना राज्यात किंवा देशात दाखवा ना जिथे मोहरमच्या मिरवणुकीमध्ये कुठल्या हिंदूंनी दगड मारलाय. मग आम्ही आमच्या पालख्यांची मिरवणुका काढायचे नाहीत, आम्ही आमचे सणासुदी साजरा करायची नाही, आमच्या मा माता भगिनींनी मोकळीक फिरायचं नाही. हां, सगळा मग काय हे काय आता पाकिस्तान म्हणून टाकलं आहे का? म्हणून ह्या गोष्टी आम्ही सहन करणार नाही, एवढाच संदेश या मोर्चाच्या माध्यमातून दिला आहे.
नितेशजी, मात्र ज्या पद्धतीने हे सगळे मोर्चे काढले जात आहेत, ह्या मोर्चांवर टीका करताना पाहायला मिळत आहेत, कारण की ज्या पद्धतीने सगळे मोर्चे निघत आहेत त्यामध्ये वेगळं राजकारण आहे असं देखील रोहित पवारांनी स्वतः ट्विट करून सांगितलेलं आहे.
सर, पण या मोर्चावर या मोर्चावर काही नेते टीका करतायत. सर, या मोर्चावर काही नेते टीका करतायत.
असं आहे ना, ह्यांना जोपर्यंत ह्यांच्या घरात अशी काही लव जिहादची घटना होत नाही ना त्यांना झळ पोचणार नाही. जे पण हे बोलणारे या जिहादांना समर्थन करणारे जे लोक आहेत ना, नेते आहेत ना, त्यांना सांगेन येऊन ह्या आईला भेटा, ह्या वडिलांना भेटा, तिच्या आईचे या आईचे अश्रू बघा आणि मग सांगा आम्ही जे करतोय ते चुकीचं करतोय का, मग सांगा आम्ही जे पोलिसांवर जे बोलतोय ते चुकीचं बोलतोय का. ह्या हे वडील जेव्हा तिच्या वाढदिवसाला तिला केक घेऊन गेले, पोलिसांनी ह्यांना धमकवून परत घरी पाठवलं की तू जायचं नाही, त्या त्या अधिकाऱ्याचं नाव आणि सगळी माहिती माझ्याकडे आहे. म्हणून आमच्यावर टीका करा. आम्ही काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन आलेलो नाही, मी काय कुठल्या पक्षाचा आमदार म्हणून आलेलो नाही, एक हिंदू म्हणून अगर आम्ही जिवंतच राहिलो नाही, आमचीच संख्या कमी करायला अगर प्रयत्न होत असेल ना तर ह्या बोलणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवावं, उद्या तुमच्या घरात पण जेव्हा ही घटना घडेल तेव्हा कोण येणार नाही आजूबाजूला.
सर, रामगिरी महाराजांनी जे वादग्रस्त केलं आहे त्यानंतर गुन्हे दाखल झाले, मात्र आता ह्यावर विरोधी पक्ष असे बोलतात की सरकार हे दंगली घडवत आहे.
मला आश्चर्य वाटतं की रामगिरी महाराजांनी सत्य बोलणं हे चुकीचं आहे का? मग आमच्या देवी देवतांचे स्टेटस ठेवले जातात, त्यांचे देवी देवतांच्या मूर्तींची विटंबना केली जाते, आमच्या महापुरुषांवर दगड मारले जातात, पुतळ्यांवर दगड मारले जातात, आमच्या महाआरत्यांवर घाणेरडे काही ना काहीतरी डायलॉग मारले जातात, रील बनवले जातात, तेव्हा ह्या सगळे वादग्रस्त विचार होत नाही.
जे महाराजांनी सांगितलं त्यांच्या ते जे त्यांच्याकडे ज्ञान आहे, हा ते अभ्यासू आहेत, त्याप्रमाणे त्यांनी समोरच्या हिंदू समाजाला प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये वादग्रस्त काय आणि चुकीचं काय? म्हणजे हे जेव्हा हिंदू धर्मावर काही करावं, आमच्या देवी देवतांची कितीही विटंबना करावी, आमच्या देवी देवतांवर काही नावं ठेवायचं, तेव्हा आम्ही काय बोलायचं नाही. आणि थोडा आमच्या एका धर्मगुरूंनी अगर काही सत्य सांगितलं तर ह्यांच्या हिरव्या मिरच्या लागतात त्यांना. म्हणून जे महाराजांनी बोललेलं आहे त्यांच्या ज्ञानानुसार बोललेलं आहे. पुरा हिंदू समाज त्यांच्या मागे खंबीर पद्धतीने उभा आहे.
नितेशजी, तुम्ही आता तहसील कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना भेटलात, मात्र त्या ठिकाणी पोलिसांना बोलवण्याची एक विनंती केली होती, मात्र शेवटपर्यंत पोलीस समोर आले.
नाही येऊन देणं मला हरकत नाही, कारण का पुढची मिटिंग जिथे येईल ना तिथे निश्चित पद्धतीने त्यांना उभं राहायला लागेल. शेवटी कुठल्या तोंडाने माझ्यासमोर बसणार? माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे माहिती आहेत कुठल्या पद्धतीने या खात्यात पोलीस खात्यातले काही अधिकारी हां आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव खराब करतायत, स्वतःची ड्युटी करत नाही आहेत, नियम कायदे पाळत नाही आहेत. म्हणून आता जे काय तुम्ही ही काही ती परिस्थिती आहे ना तशी ती तशी परिस्थिती आता देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जा सांगितली जाईल आणि मग त्या बैठकीला हजर व्हायलाच लागेल, तेव्हा आपण जाब विचारू.
सर, विधानसभेच्या
राणेजी, एवढी मोठी घटना घडली पण भाजपच्या एकाही पदाधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्या पीडित परिवाराला भेट दिली नाही. आज रॅलीमध्ये सामील झाले.
मी एक हिंदू म्हणून इथे आलेलो आहे. मी माझं हिंदू म्हणून कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. बाकीच्यांबद्दल बोलण्याचा अधिकार मला नाही.
सर, विधानसभेच्या जागा वाटप संदर्भात काही चर्चा झाली का? किती जागांचा दावा?
जय श्रीराम.
सर, आपण जर.